Hello hello hello. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल तुम्ही बघितलं असेल, कालच ऍक्च्युली हा इव्हेंट आपल्याला कव्हर करायचा होता विद्यार्थ्यांनो. वक्फ बोर्डाचा निकाल आलेला आहे किंवा सुप्रीम कोर्टाने त्याबद्दल एक महत्वाचं जजमेंट दिलेलं आहे. तर काही अंशी केंद्र सरकारने वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये 2025चा जो काही ड्राफ्ट केलेला होता विद्यार्थ्यांनो, त्या संदर्भात आपण बघणार आहोत. तुमच्या समोर ती माहिती सांगतोय, नीट बघा. वक्फ बोर्डाच्या एक पॅनल बनवण्यात आलेलं होतं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. छोटी छोटी माहिती नीट समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला आगामी परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. तर 31 सदस्यीय जॉईंट पार्लमेंटरी कमिटी, तुम्हाला याच्यावरती सगळ्यात पहिले प्रश्न विचारला जाऊ शकतो विद्यार्थ्यांनो. आपली जी काही आगामी राज्यसेवा मुख्य परीक्षा किंवा काही बाकीचा घटक असेल, जॉईंट पार्लमेंटरी कमिटी जी आपण म्हणतो, बरं, जॉईंट पार्लमेंटरी कमिटी त्याच्यात किती सदस्य होते, तर त्याचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांचं नाव होतं. जगदंबिका पाल यांना अध्यक्ष बनवलं गेलेलं होतं. आता जी न्यूज आर्टिकल आलेले विद्यार्थ्यांनो, त्या संदर्भात आपण बघणार आहे. तर त्याच्यात प्रस्ताव काय होते ते आपण समजून घेऊया. वक्फ मालमत्तेचे सर्वेक्षण कोणाच्या अंतर्गत होतं किंवा काय, किंवा जे काही जजमेंट आलेले विद्यार्थ्यांनो, वक्फ कायद्याला स्टे नाही, म्हणजे सुप्रीम कोर्टाने एक पार्शली अर्धा अर्धा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे सरकारला ज्या काही गोष्टी अपेक्षित होत्या त्याला 50% आपण म्हणूया की त्याला मान्यता देण्यात आलेली आहे, आणि काही तरतुदी अशा होत्या की त्याला मान्यता पूर्ण देण्यात आलेली नाहीये. तर बघा, पहिले मुद्दे आपण जाणून घेऊया विद्यार्थ्यांनो, कोण कायद्यातील कोणकोणत्या तरतुदी आणि वक्फ बोर्ड काय, कशा संदर्भात काय काय, मुद्देसूदपणे एक एक भाग आपण जाणून घेणार आहोत. तर वक्फ कायद्याला स्टे नाही. तर बघा, 3 बदलांना अंतरिम स्थगिती दिलेली आहे आणि केंद्रीय वक्फ बोर्डामध्ये 4 आणि राज्यात 3 पेक्षा जास्त गैरमुस्लिम सदस्य नसणार. नीट लक्षात घ्या, गेल्या 5 वर्षापासून इस्लाम धर्माचे पालन करत असलेल्या व्यक्तीलाच मालमत्ता दान करता येईल अशी अट असलेल्या कलम 3 याला स्थगिती देण्यात आलेली आहे. एखाद्या व्यक्तीच्या इस्लाम धर्मपालनाची शहानिशा कशी करावी याचे राज्य सरकारने नियम बनवेपर्यंत स्थगिती कायम राहील. लक्षात ठेवा. दुसरी, एखादी मालमत्ता ही अतिक्रमण किंवा सदरात मोडणारी नसल्याचे सरकारी अधिकाऱ्याने अहवालात नमूद न केल्यास ती मालमत्ता वक्फ म्हणून गणली जाणार नाही. म्हणजेच कलम 3C2 आणि त्याला कलम 3 मधील जी काही तरतूद विद्यार्थ्यांनो, त्याला एक प्रकारे स्टे आलेला आहे. आपण एक काम करूया, पहिले हे समजून घेऊया. पूर्वी वक्फ मालमत्तांचं सर्वेक्षण कोण करत होता? सर्वे कमिशन करत होता. म्हणजे तो त्यांचा इंटरनल अधिकार देण्यात आलेला होता त्यांना. नवीन विधेयकामध्ये हा अधिकार डिस्ट्रिक्ट कलेक्टर किंवा नियुक्त अधिकाऱ्याला दिला जाणार आहे, हे नीट लक्षात घ्या. सरकारचं समर्थन हे आहे का काही राज्यांमध्ये वक्फ मालमत्तांचं सर्वेक्षण व्यवस्थित झालेलं नाहीये आणि अनेक राज्यांमध्ये हे सर्वेक्षण रखडलेलं आहे. पूर्वी आणि आताचा बदल म्हणजे सरकारच्या काही काही गोष्टींवरती जो काही बदल अपेक्षित होता, नीट लक्षात घ्या. पूर्वी काय बदल होता आणि सरकारने नवीन विधेयकामध्ये काय काय बदल आणलेला होता ते पहिले समजून घ्या. वक्फ विधेयक काय आहे याबद्दल आपण माहिती घेऊया, don't वरी. मात्र सर्वेक्षण आयुक्त हा मुस्लिमच असताना सरकारचा असा अधिकार होता की कोणत्याही गावातील किंवा कोणत्याही राज्यातील एखाद्या गावात किंवा गावावरती डायरेक्ट अधिकार सांगत होता वक्फ बोर्ड. आणि असंही चर्चा आपण तुम्ही बघितलं असेल का रेल्वेकडे सर्वात जास्त जागा आहे, त्यानंतर मिलिटरी डिपार्टमेंटकडे जागा आहे आणि वक्फ बोर्डाकडे सर्वात जास्त जागा आहे. मग याच्यामध्ये सरकारने असे काही हे घेतलेलं होतं का वेगवेगळ्या सर्वेक्षण रखडलेलं आहे की सरकारी एखादी राज्य सरकारची एखादी मालमत्ता आहे, केंद्र सरकारची मालमत्ता आहे, वक्फ बोर्डाने त्यावरती अधिकार टाकलेला आहे, सुप्रीम कोर्टामध्ये ते जजमेंट जातं. आणि मग कलम 107 रद्द करण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव होता. 107 मध्ये काय म्हटलंय, वक्फ बोर्ड बेकायदेशीरपणे ताब्यात घेतलेल्या मालमत्तेची त्वरित पुनर्प्राप्ती करू शकत होता. म्हणजे त्यांना एक अधिकार देण्यात आलेला होता, कायद्याचं संरक्षण होतं. तर नवीन विधेयकामध्ये केंद्र सरकारने हे कलम हटवण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. सरकारचं स्पष्टीकरण काय, हा कलम चुकीच्या पद्धतीने वापरण्यात येतं आणि सरकारी किंवा खासगी जमिनीवर दावा करून वाद वाढवले जातात आणि वर्षानुवर्ष विकास प्रकल्प हे अडवले जातात. म्हणजे दोन गोष्टींबद्दल कलम 107 आणि कलम 3 मधील ज्या काही तरतुदी होत्या जुन्या वक्फ बोर्डामध्ये, हे नीट लक्षात घ्या. मग आता वक्फ बोर्ड काय विद्यार्थ्यांनो, याबद्दल आपण थोडीशी जाणून घेऊया. नीट लक्षात घ्या. याच्यावरती आपण 2 ते 3 प्रश्न पण बनवण्यात आलेले आहे, तर तुमची उपस्थिती निश्चित स्वरूपात दाखवा विद्यार्थ्यांनो. काही गोष्टी चांगल्या प्रकारे जाणून घेऊया आणि क्लिअर करूया. तुमची उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. बघा, ज्याला उम्मीद विधेयक म्हणून ओळखलं जातं, 2 एप्रिल 2025 रोजी ते लोकसभेत मंजूर झालं. यामध्ये वक्फ मालमत्तांच्या प्रशासनात आणि व्यवस्थापनामध्ये महत्वपूर्ण बदल, जसा कलम 107 चा उद्देश केलेला होता, मी कलम 107 चा उल्लेख केलेला होता. या कायद्याचा उद्देश 1995च्या वक्फ बदलात सुधारणा करणे आहे आणि त्याच्या माध्यमातून एक प्रकारे प्रशासनात पारदर्शकता आणणं, जबाबदारीपूर्वक ऍडमिनिस्ट्रेशन करणं आणि कार्यक्षमता वाढवणं, म्हणजे जेणेकरून दीर्घकालीन समस्यांचं निराकरण यातून करण्यात येईल. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, मुद्दे सूतपणे आपण एक एक मुद्दे आपण सॉर्ट आउट करत आहोत. मूळतः 2024 मध्ये सादर करण्यात आलेल्या विधेयकामध्ये जॉईंट पार्लमेंटरी कमिटीचे अध्यक्ष कोण होते? जगदंबिका पाल. मी पुनश्च एकदा सांगतोय, जगदंबिका पाल हे आपण मगाशी उल्लेख केलेला आहे. त्यांनी काही छाननी केलेली होती आणि पुनरावलोकन प्रक्रिया आणि सार्वजनिक सल्लामसलत केल्यावरच हे उम्मीद विधेयक, ज्याचा लॉंग फॉर्म नीट लक्षात घ्या, एकीकृत व्यवस्थापन एकीकृत व्यवस्थापन, सक्षमीकरण, कार्यक्षमता आणि विकास, कार्यक्षमता व विकास. नीट समजून घ्या विद्यार्थ्यांनो, जेणेकरून तुमच्या नीट लक्षात येईल. आलं लक्षात? इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांचं? चला, जे जे विद्यार्थी आता उपस्थित आहे त्यांनी आपली उपस्थिती नीट दर्शवा. आणि वक्फ मालमत्ता म्हणजे काय किंवा आतापर्यंत ब्रिटिश कार्यकाळामध्ये किंवा तत्सम बदल कसे केले गेलेले होते त्याबद्दल आपण आता जाणीव करून घेणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत. वक्फ म्हणजे काय विद्यार्थ्यांनो? मुस्लिमांनी एक विशिष्ट धार्मिक, धर्मदाय आणि खाजगी उद्देशासाठी दान केलेली मालमत्ता. वक्फ म्हणजे काय? मालमत्तेची मालकी देवाची मानली जाते आणि त्याचे फायदे विशिष्ट उद्देशासाठी निर्देश केले जातात, बरोबर? तर ही वक्फ प्रॉपर्टी लेखी कागदपत्र, कायदेशीर कागदपत्र किंवा तोंडी स्वरूपातही असू शकते. आता त्याचा आपण जाणून करून घेणार आहोत. हे बघा, लेखी कागदपत्र, कायदेशीर कागदपत्र किंवा तोंडी स्वरूपातही असू शकते, बरोबर? जर एखाद्या मालमत्तेचा वापर धार्मिक कामासाठी किंवा धर्मदाय कारणांसाठी केला जात असेल तर त्याला वक्फ म्हणून मुस्लिम समुदायामध्ये काय होती विद्यार्थ्यांनो, मान्यता होती. तर अपरिवर्तनीयता म्हणजे काय? कोणत्याही प्रकारचे हे केले जात नाही, तर ती देणगीदाराकडून परत मिळवता येत नाही किंवा बदलताही येत नाही. सर्व इस्लामिक देशांमध्ये वक्फ मालमत्ता नाहीत. तुर्की, Libya, Egypt, Sudan, Lebanon, Syria, Jordan, Tunisia, Iraq यासारख्या देशांमध्ये वक्फची कमतरता आहे. विचार करा विद्यार्थी मित्रांनो, एका इस्लामिक देशांमध्ये वक्फ नावाची ही जी काही कन्सेप्ट आहे ती उपस्थित नाहीये. मात्र आपल्या देशामध्ये काही कायद्यांचा दुरुपयोग करून किंवा कुठल्याही प्रकारच्या कायद्याला मोल्ड करून वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आणल्या जातात. ही संकल्पना कुठून आली होती विद्यार्थ्यांनो, ते नीट लक्षात घ्या. सुलतान मुइजुद्दीन सामघोर या मुलतानाच्या जामा मशिदीला दोन गावे समर्पित केली होती आणि शेखुल इस्लाम प्रशासक म्हणून नियुक्त केलं होतं. तर दिल्ली सल्तनत आपण बघतो, दिल्ली सल्तनतमध्ये इस्लामिक राजवंशाची भरपूर भरभराट होत होती आणि वक्फ मालमत्तेची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली होती. मग ब्रिटिश राजवटीमध्ये बघितलं आपण, प्रिव्ही काउन्सिलने वक्फला सर्वात वाईट प्रकारची शाश्वतता असा एक प्रकार त्यांनी काय केला होता, अवैध म्हणून घोषित केलं होतं ब्रिटिश कार्यकाळामध्ये. तथापि ब्रिटिशांच्या टीकेला न जुमानता 1913च्या मुस्लिम वक्फ कायद्याने भारतातील वक्फ प्रणालीला मान्यता देण्यात आलेली होती. म्हणजे तुम्ही आपण बघितलं असेल, हिंदू मुस्लिम युनिटी तोडण्यासाठी ब्रिटिशांनी काही प्रकारच्या खेळी केलेल्या होत्या, बरोबर? तर त्याच्यामध्ये एक कायदा आहे. आणि मग नंतर जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, वक्फ कायदा स्वातंत्र्यानंतर संपूर्ण भारतातील वक्फ मालमत्तांचं नियमन आणि व्यवस्थापन करण्यासाठी वक्फ कायदा 1954 ला आला आणि 9 क च्या तरतुदीनुसार स्थापन झालेल्या विविध राज्य वक्फ बोर्डांच्या अंतर्गत कामगारावर देखरेख करण्यासाठी Central Waqf Council of India ही स्थापन करण्यात आली होती. मग याच्या अंतर्गत एक वैधानिक संस्था, एक स्टॅच्युटरी बॉडी म्हणून तिला अधिकार देण्यात आलेले होते. विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, Central Waqf Council of India 1964 ला स्थापित केलं गेलं आणि जेवढे काही राज्य आहे त्या राज्यांच्या वक्फ काय होता, वक्फ काउन्सिल होतात. मग या वक्फ संस्थांची काय होतं, वक्फ परिषद, राज्य वक्फ बोर्ड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या भूमिका, जबाबदाऱ्या आणि वक्फ मालमत्तेचा काळजाऊ कर्तव्यांच्या रूपरेषा निश्चित केल्या जात होत्या. मग काही ट्रिब्युनल असतील, काही त्यांचे अधिकार असतील आणि काही बंधनकारक शक्ती असतील. हे नीट लक्षात घ्या. 1, 2 आणि 3. एक ट्रिब्युनलच्या माध्यमातून काही परिभाषित दिवाणी न्यायालयाचे अधिकार त्यांना देण्यात आलेले होते आणि याच्या अंतर्गत दिवाणी प्रक्रिया संहिता 1908च्या अंतर्गत काही अधिकार आणि जबाबदाऱ्यांना देण्यात आलेल्या होत्या. आणि असंही केलं जात होतं विद्यार्थ्यांनो, काही दिवाणी अधिकारांचा वापर करून बऱ्याच वेळा असं झालं होतं की एखादं हिंदू मंदिर असेल, एखादं ख्रिश्चन चर्च असेल किंवा एखाद्या गावातील काही दर्गा असतील किंवा काय, तर त्याच्या आजूबाजूची जागा ही आमची आहे असा अधिकार त्याच्यावरती दाखवला जात होता. आणि त्यातून बऱ्याचशा गोष्टींच्या कार्यक्षमता किंवा ऍडमिनिस्ट्रेशन, सर्वेक्षण, विकास कामं, पूल हे सगळं अडलेलं होतं. आणि बऱ्याचशा सरकारी मालमत्ता कुठं आहे याचा सुद्धा ठाव ठिकाणा ह्या लोकांना असायचा आणि त्यातून बऱ्याचशा गोष्टी सर्वेक्षण करून त्यावरती अपील केलं जात होतं. आणि म्हणून अशा गोष्टी इव्हन खाजगी मालमत्ता आमच्या आहे याचा सुद्धा प्राधिकरण यांच्याकडून केलं जात होतं. मग आता याच्यातच बदल केला जावा आणि म्हणून 2025 ला वक्फ दुरुस्ती विधेयकाचं नाव बदलून उम्मीद असं करण्यात आलं होतं. त्याचं उद्दिष्ट असं होतं, वक्फ मालमत्तांचं ऍडमिनिस्ट्रेशन व्यवस्थापन याच्या अनेक आव्हानं आहे, भरपूर साऱ्या अडचणी आहे, तर यांच्यामध्ये नियमन आणणाऱ्या चौकटी मॉडर्नायझेशन करणं गरजेचं आहे, त्यातील गुंतागुंत कमी करणं आहे, त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी आणणं गरजेचं आहे. आणि 2 एप्रिल 1925 रोजी पुन्हा सादर आणि मंजूर झालेलं हे विधेयक प्रशासकीय सुलभ करणं आणि वक्फ संसाधनांचा समुदाय विकास आणि कल्याणासाठी जास्तीत जास्त वापर करणं हा इष्टतम भाग होता. आता याच्यावरती कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात हेही मी तुम्हाला सांगतो, मात्र नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. वक्फ दुरुस्ती विधेयक 2025 चा आपण उल्लेख केला विद्यार्थ्यांनो, तर महत्वाचे बदल जे काही म्हटलंय, उम्मीद असं नामकरण का करण्यात आलं होतं, एकीकृत व्यवस्थापन, सक्षमीकरण, कार्यक्षमता आणि विकास करणं होतं. त्यानंतर वक्फ सुधारणा विधेयक 2025 मध्ये केंद्रीय आणि राज्य बोर्डामध्ये मुस्लिमेतर म्हणजे कदाचित एखादा शीख व्यक्ती असेल, हिंदू व्यक्ती असेल यांचा समावेश करणं गरजेचं होतं आणि वापरकर्त्यानुसार वक्फ काढून टाकलं जाईल, बरोबर. जी पूर्वी धार्मिक कार्यासाठी दीर्घकालीन वापराच्या आधारावर मालमत्ता होत्या त्या नियुक्ती करण्याचा अधिकार याच्यात देण्यात आलेला होता आणि त्यांचा दर्जा कायम राहील हे पण. तर कलम 40 काढून टाकण्याबद्दल काही महत्वाच्या तरतुदी होत्या.
बघा, वक्फ बोर्डाला कोणत्याही मालमत्तेला वक्फ जामीन म्हणून नियुक्त करणे याचा अधिकार काय होता, कमी केला जात होता विरोधकांकडून पण, आणि वक्फकडून वगळलेले ट्रस्ट, नीट लक्षात घ्या, उम्मीद ट्रस्ट 2025 आणि वक्फ यांच्यात कायदेशीर वेगळेपणा स्थापित करणं हे सुनिश्चित करणं गरजेचं होतं. मुस्लिमांनी स्थापन केलेले ट्रस्ट विधेयकाच्या आधी व नंतर धर्मदाय संस्थांच्या संबंधित किंवा वैधानिक तरतुदींद्वारे नियंत्रित केले जातील, हे वक्फ नियमांतर्गत येणार नाही. म्हणजे वक्फ ट्रस्ट हे वेगळं एस्टॅब्लिश केलं जाईल आणि वक्फ किंवा त्याच्या अंतर्गत आपण जे काही म्हटलेलं आहे मुस्लिमांनी स्थापन केलेलं काही ज्या संस्था आहेत त्यांचं एक ऍडमिनिस्ट्रेशन वेगळं राहील, हे त्याच्या अंतर्गत होतं. ही होती आजच्या लेक्चरची महत्वाची माहिती विद्यार्थ्यांनो. आणि नीट लक्षात घ्या, 63च्या मर्यादा याचा आदिवासींच्या जमिनींचं संरक्षण सुद्धा केलं जावं हा याच्या मागचा उद्देश होता आणि म्हणून याला उम्मीद असं नाव देण्यात आलेलं होतं विद्यार्थ्यांनो. नीट लक्षात घ्या, म्हणून या मसुद्यामध्ये ट्रिब्युनल 2 सदस्यांपर्यंत कमी करण्याचा प्रस्ताव होता आणि म्हणून जेपीसीने ज्या 3 सदस्यांची रचना कायम करण्यात आलेली होती ते नीट लक्षात घ्या. याच्यामध्ये काही आर्थिक सुधारणा अपेक्षित होत्या, काही मुस्लिम लेखापरीक्षण अपेक्षित होतं आणि पारदर्शकता, जबाबदारी आणि सुव्यवस्थित प्रशासन हे 4 जबाबदाऱ्या याच्यामध्ये ठेवण्यात आलेल्या होत्या. जसं तुमच्यासमोर दिसतंय, वक्फ बोर्डांना अनिवार्य योगदान 7% 5% कमी करण्याचा आणि त्यांचा अधिकार देण्याचा हा भाग होता. आलं लक्षात इथपर्यंत? आता तुमच्यासमोर काही प्रश्न येत आहे विद्यार्थ्यांनो, त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे. चला आता 2 प्रश्न बघून आपण थांबणार आहोत, पटकन उत्तर द्यायचे, त्याच्यानंतर तुमचे संबंधित डाऊट मला विचारत चालायचे आणि डाऊट क्लिअर करत चालायचे आहे. सुप्रीम कोर्टाच्या महत्वाच्या निकालावरती आपण बऱ्यापैकी परामर्श घेतलेला आहे. तर हा तेव्हाचा प्रश्न आहे, 2 एप्रिल 2025 नंतरचा. काय म्हटलंय, वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर झाले असून त्याच्या बाजूने किती मतं पडलेली आहेत? रेश्मा, येस, गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपण छान माहिती आपण कव्हर करत आहोत, डिस्कस करत आहोत. तर मला सांगा, एप्रिल 2025च्या दृष्टीने आपण काही महत्वाचं चालू घडामोडी कव्हर करत आहोत. लोकसभेत जे काही मंजूर झालेलं आहे तर त्याच्यात किती मतं पडलेले होते? उम्मीद हे नाव ज्या त्याला देण्यात आलेलं होतं विद्यार्थ्यांनो, तर नीट लक्षात घ्या, एकूण 288 मतं त्या बाजूने पडले होते लोकसभेमध्ये. आणि तेच जर आपण म्हटलं विद्यार्थ्यांनो, विरोधामध्ये किती मतं पडलेली होती? चला पटकन उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो सर्वांनी. तर विरोधात किती मतं पडलेली होती विद्यार्थ्यांनो? तर विरोधात 232 मतं पडलेली होती. आलं लक्षात? तर अशा प्रकारचे जे काही महत्वाचे डाऊट्स आहे किंवा काही कन्सेप्ट आहे ते आपण कव्हर करत आहोत. तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही तुमची उपस्थिती दिसू द्या. चालू घडामोडीच्या संदर्भात तुम्हाला जर काही डाऊट असतील तर मला मेसेज करा 8669126557 या क्रमांकावरती. आता घेतोय रजा, परत नाविन्यपूर्ण माहिती घेऊया 7 वाजता आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जोडलेले राहा. टेक केअर, जय महाराष्ट्र. परत भेटूया थोड्या.